नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर अखेर बी एड सी ई टीच्या निकालाची प्रतीक्षा संपलेली आहे. बी एड जनरल आणि ई एल सी टीचा निकाल सर्व विद्यार्थ्यांच्या लॉग इनमध्ये उपलब्ध झालेला आहे. तर निकाल पाहण्यासाठी सर्वप्रथम व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि येथे आल्यानंतर तुम्हाला रजिस्टर ईमेल I D आणि पासवर्ड टाईप करायचा आहे आणि यानंतर तुमची प्रोफाईल तुम्हाला पाहायला मिळेल. तर येथे स्कोअर कार्ड या टॅबवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर येथे तुम्हाला जनरल बी एड आणि त्यानंतर E L C T B Ed अंतर्गत जो निकाल आहे तो दोन्ही टॅब तुम्हाला उपलब्ध झाल्याचे पाहायला मिळतील. ज्या तर या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर तुमचं नाव आणि येथे तुमचा जो निकाल आहे तो आल्याचा पाहायला मिळणार आहे आणि शेवटी डाउनलोड या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि अशा प्रकारे हा निकाल तुम्हाला पाहता येणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. निकाल पाहून घ्यायचा आहे आणि यापुढची प्रोसेस काय असेल तर यावर माहितीपर व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड केला जाईल. त्यामुळे बी एड सी ई टीपासून अगदी कॉलेज ॲडमिशनपर्यंत खात्रीशीर माहिती करता आपल्या मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.